ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
राजा बळीराजा, महात्मा चार्वाक, महात्मा गौतम बुद्ध, अखंड भारताचा सम्राट अशोक, जहामर्द मोहम्मद पैगंबर, लिंगायत धर्माचे संस्थापक महात्मा बसवेश्वर, संत शिरोमणी सावता महाराज, संत रविदास महाराज, संत तुकाराम महाराज, संत कबीर, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, लोकराजा छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत गाडगे बाबा, राजमाता अहिल्यादेवी होळकर, स्त्री शिक्षणाची आई सावित्रीबाई फुले, प्रथम मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख, रमाई भीमाई यांना मी प्रथम वंदन करतो. बहुजन एकत्रीकरण या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आपले मोरक्या ओबीसी योद्धा प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब, मंचकावर उपस्थित असलेले माऊली हळणवर, या कार्यक्रमाला खास करून बारामतीहून आलेले आपले चौधरी साहेब, या पंचक्रोशीतील सर्व मान्यवर मंडळी, महात्मा फुले समता परिषदेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब भंडारे, या पंचक्रोशीतील भीमराव वसेकर, सर्व मान्यवर मंडळी, सर्व बहुजन समाज यांना मी प्रथम वंदन करतो. आजची ही सभा अतिशय महत्वाची आणि विशेष आहे, कारण आता एक महाराष्ट्रामध्ये वादळ उठलंय आणि ते भगवं वादळ, आणि ते हाके साहेबांनी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये पसरवायचं काम केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
एक तरुणामध्ये चेतना दिलेली आहे की ज्याच्या ज्या ठिकाणी विरोध होतो त्या ठिकाणी त्यांनी दंड थोपटलेले आहेत. दंड थोपटलेले आहेत म्हणजे आमचे ऊर भरून आलेले आहेत. त्यामुळे आम्हाला ताकद मिळाले, सगळ्याला ताकद मिळाली. यामुळे सोलापूर जिल्हा आज तुमचा या ठिकाणी खास स्वागत करायला उभा. हाके साहेबांनी काही वेगळं काय बोललेलं नाही. हाके साहेब आपल्या हक्काची लढाई लढतात, पालावरच्या माणसाची लढाई लढतात. आज त्यांनी समानता येण्यासाठी शाहू महाराजांनी केलं ते त्यांनी करायचा विचार ठरला. काय म्हणले ते अकरा वधू का काय? हा अकरा काय तर म्हणले हो, अकरा अकरा आपले हम्म त्यांचं असं असं करायचं आहे म्हणून. शाहू महाराज असते तर लगेच प्रस्ताव स्वीकारला, पण आजच्या युगात शाहू महाराज होणे नाही. अहो शिवाजी महाराज आम्ही लहानपणापासून शिकलो आहे, पण शिवाजी महाराजाच्या पुतळ्याजवळ बसून हे शिव्या शिकवतात आमच्या तरुणाला, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही शिवाजी महाराजाचा आदर्श घेतो, या शिवा शिव्या शिकवण्याचा आदर्श आम्ही कधीही घेणार नाही, कुणाला घेऊ देणार नाही, हे आम्ही बहुजन ठामपणे सांगतो. आज विषय आहे या आरक्षणाचा, संरक्षणाचा आणि या जी आरचा. जी आर काय आहे? जी आर हैदराबादचं गॅजेट. गॅजेटमध्ये काय आहे? फक्त लोकसंख्या. आणि लोकसंख्या काय आहे? एक कोटी एक्केचाळीस लाख ही मराठवाड्याची लोकसंख्या मराठा समाजाची आहे. आणि कुणबी समाजाची किती आहे? फक्त तीन हजार चारशे, म्हणजे पॉइंट झिरो तीन टक्के. आणि तेवढी सर्टिफिकेट अगोदरच मिळालेले आहेत. आता दोन हजार चार पासून जेवढी सर्टिफिकेट मिळालेली आहेत ती सगळी हाके साहेब बोगस आहे, बोगस. आणि या पेनूर आणि पंचक्रोशीतील बोगस सुळसुळाट चालू झालेला आहे.
हितली बोगसगिरी आम्ही चालू देणार नाही, कारण आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे. आमच्या न्यायाधीशाने दोन वेळा मराठा कुणबी, कुणबी मराठा हे छत्रपती संभाजीनगर येथील मारला साहेब न्यायाधीश होते, त्यांनी दोन वेळा सांगितलेलं आहे की मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा यांना मागासवर्गीय समजणे म्हणजे चक्क मूर्खपणा. कारण हे जमीनदार आहेत, जागीरदार आहेत, वतनदार आहेत, गावचा सदस्य आहे, सरपंच आहे, पंचायत समितीचा सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, अध्यक्ष आहे, आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, डझनभर मुख्यमंत्री झाले आहेत, देशाचे कृषी मंत्री, संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री, या देशाचे उपपंतप्रधान, या देशाचे राज्यपाल बऱ्याच राज्यामध्ये झालेले आहेत. त्याचबरोबर या देशाचे राष्ट्रपती सुद्धा झालेले आहेत. सर्व सहकारी संस्था आहेत, सर्व शिक्षण संस्था आहेत, गावातील मंदिर ट्रस्ट त्यांच्या ताब्यात आहेत. मग अजून काय पाहिजे? सत्ता मालमत्ता सगळी यांच्याकडे आहेत. ते राजे आहेत आणि राजे जर भीक मागत असेल तर प्रजेचं काय होईल? प्रजेला काय करायचं? इतका बलाढ्य समाज, राजा, राज्यकर्ती जमात, डॉमिनेट कम्युनिटी जर ही मागासवर्गीय झालेली असेल तर आमच्या ह्या पेनूरचा मर्याचा गाड्यावाला त्याचं काय झालं असेल? कोणी विचार केलाय का? या पालावरचा पारधी असेल, या पालावरचा डोंबारी असेल, त्याला एक फूट राहायला जागा नाही. आणि हे म्हणतात आमची हजार एकर जमीन होती, पाचशे झाली, शंभर झाली, पन्नास झाली, तुकडे तुकडे झाले, आम्ही गरीब झालो. का रे बाबा, हे गरीबासाठी आहे का आरक्षण? गरीबी हटावचा कार्यक्रम निश्चित नाही, हे प्रतिनिधित्व आहे. आणि हा जो जी आर आहे हा जी आर बोगस आहे. हा जी आर ज्या मंत्र्यांनी काढला त्याचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो, कारण त्याच्या जिल्ह्यामध्ये ही सुरुवात झालेली आहे पहिल्यांदा. नगर जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यातले सर्व जिल्हा परिषदेचे अध्यक्ष किंवा तिथले सदस्य हे सगळे खोटे कुणबी झालेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये फक्त ओरिजिनल कुणबी हा कोकणात आहे आणि विदर्भात आहे, काही बाकीचे सगळे बोगस आहेत. या मराठवाड्यामध्ये जे कुणबी आहेत ते कुणबीची नोंद आहे शेतकरी म्हणून, शेतकरी म्हणून त्या ठिकाणी अग्रवाल बी आहे, जैन बी आहे, मारवाडी बी आहे, ब्राह्मण बी आहे, मग आदिवासी पण आहे, सगळ्यांची कुणबी म्हणून नोंद आहे. मग काय कुणबी सगळेच ओबीसी करायचे का? तर हे गोंधळाचं वातावरण करते, गावागावात, भावाभावात आणि गावागावात आरक्षणाच्या नावावर भांडण लावण्याचा कार्यक्रम हे सरकार करतंय. त्याचा हा कुठंतरी हा डाव आहे आणि हा डाव आम्ही हाणून पडू. कारण कोर्टाची लढाई जी आहे ते पाच मे दोन हजार एकवीस ला आमच्या ॲडव्होकेट जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र सरकार साडेसहाशे पानाचा निकाल आहे. आणि त्या ठिकाणी परवा दोन हजार अठराला जे आयोग आलं होतं, काय कोण आहे तुम्हाला माहित असेल, सोलापूरला आलं, त्यावेळेला जे मी निवेदन दिलं होतं त्या निवेदन देताना दीडशे रानटी गावगुंडाने माझ्यावर या मराठ्यांनी हल्ला केला. माझ्या डोळ्यामध्ये तोंडाला काळं लावलं, ते काळं लावलं नाही तर ती केमिकल शाई लावली, त्यामुळे माझे डोळे बाद झाले, चार ऑपरेशन झाले. आता फक्त दहा ते पंधरा फक्त टक्के माझी ही नजर आहे. जोपर्यंत नजर शिल्लक आहे तोपर्यंत मी समाजाचं काम करत राहणार आहे. या ठिकाणी तीन याचिका आपण हायकोर्टात टाकल्या आहेत. त्यापैकी एका याचिकेने गेल्या वेळेला ज्या वेळेला हे सरंजामी मुंबईमध्ये यायला लागले होते, त्यांना ज्यांनी आपल्याला वेशीवर अडवलं, वेशीच्या बाहेर ठेवलं, त्यांना मात्र मुंबईच्या वेशीच्या बाहेर ठेवायचं काम ह्या शंकर लिंगेने केलेलं आहे. वाशीला अडवलं. परवा सुद्धा निकाल हा आमच्या तर्फे झाला होता, पण ह्या सरकारनं का जाणून बुजून त्यांना परवानगी मुंबईची दिली, हायकोर्टाची परवानगी नसताना सुद्धा. तर या सरकारनं सुद्धा विचार केला पाहिजे. आमचा डीएनए ओबीसी म्हणताय आणि आमच्या ओबीसीला त्रास देणारा हा जीआर काढताय. या जीआरमुळे आज आमचं आरक्षण नेस्ता नाबूद झालेला आहे. तर येत्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही हा जीआर नाही माघारी घेतला तर या सरकारला सुद्धा आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हाके साहेब, मला एकच मिनिट बोलायचं, त्याच्यापेक्षा जास्त काय बोलायचं नाही. भावांनो आणि बहिणीनो, या सर्वांनी कसं जरी आपलं आरक्षण मिळालं, या श्रीमंताने, गावगुंडाने, रानटी लोकांनी, या दंडशाहीने आपल्या मताच्या जोरावर किंवा या लोकसंख्येच्या जोरावर जर आपला अन्याय केला तर आपल्या हातात एक मत आहे, एक मत बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा अधिकार आहे. येत्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये जे खोटे कुणबी दाखला घेऊन घेतील त्याला जर तुम्ही बीसी, ओबीसी, आदिवासी किंवा अल्पसंख्याक जे पण या गावात राहताल बहुजन, त्यांनी जर मतदान केलं तर त्यांना माझी या ठिकाणी ताकीद आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कुणाला मत देणार? खोट्या ओबीसीला का खऱ्या ओबीसीला? या कुणाला देणार? खोट्या ओबीसीला तुम्ही काय करणार? आपण एकच काम करत आहे, हे जे आरक्षणवादी आहेत त्या आरक्षणवाद्याने आरक्षणवाद्याला मतदान करा. म्हणजे एससी ला करा, एसटी ला करा, आपल्या ओबीसी ला करा, कुणाला पण करा, पण एकाला मतदान करायचं नाही जो आपल्या विरोधात काम करतोय, जे या जरांगेला मदत करतात त्यांना नेस्तनाबूत करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, धन्यवाद.
धन्यवाद अण्णा.